मित्रांनो नमस्कार. आज आपण अ, पर्यंती गावात आलोय आणि पर्यंती गावात मित्रांनो आदत कालचं विरकरवाडीचं ओपनचं मैदान आणि आदत वासरू. आदत कोण म्हणणार नाही त्याला, दिसताना आदत दिसत नाही, परंतु आदत वासरू मी जेव्हा अ, विचारलं तेव्हा ते आदत वासरू आणि मोठ्या ओपनच्या मैदानात आदत वासरू आणि गट क्रमांक चोवीस मित्रांनो अट्टी तट्टीची लढत आणि त्या लढतीत मित्रांनो अ, वासरांनी निकाल घेतला. तर आपण त्याच वासराकडे आलोय, चला बघू या. तर अ, मित्रांनो ही बघा सरजा, अं, आदत आहे कोण म्हणणार नाही बघा. ये शी- अं, तर कुठला आहे वासरू हे?
पर्यंतीच आहे.
पर्यंत कुठून आणले काय बस वासरू कुठून आणलं काय?
आपलं घरचंच आहे.
घरचंच आहे बे.
हम्म.
बर, किती दे ह्याचं किती किती वर्षाचं आहे काय?
वर्ष अठरा महिन्याचं आहे.
अठरा महिन्याचं वासरू आहे, वाटत नाही पण.
हां. आदत आहे बघा तुम्ही. आणि
तर मित्रांनो बघू शकता हवा सारे दादा चल
दादाव दादाव.
हा दादा अजून कवळ लुसलुशीत दात आहेत.
हो.
तर अं, कालचा पायरा कसा झालता काय?
पायरा चांगला झाला पण ती आपली गाडी लागली कडाला.
गट अं, चोवीस.
हो.
मग तिथं वाट ब- किती माणसं आले विचाराय बरोबर आदत आहे वासरू वगैरे?
लय भरपूर माणसं आली ती बघायला.
हा.
गट पळून आल्यानंतर भरपूर गाडीपाशी वासर वासर येऊन बघून गेली.
हा.
काय काय दात दाखवा म्हणजे वासराचं येऊन बघून भरपूर लोक गेली.
हा. बर.
दात दाखवलं मग त्यांना वाटत नव्हतं हे वासरू आदत आहे वगैरे हे ते.
अठरा महिन्याचं वासरू आहे वाटतच नाही.
हो.
किती वेळा मा- मला वाटतं क- झोपला होता कधी त्याला सुरुवातीला?
सुरुवातीला बरं आपण लवकरच झोपला होता.
हा.
कमी.
आता मैदान किती झाले एकूण सगळे?
एक कोण सतरा अठरा मैदान झाले. सत
एका पण मैदानात ग- गटाला हार नाही.
नाही नाही.
आणि ओपन मध्ये पळवला काल, काय विषय? आज आजच पाच तारखेचं मैदान तिथं पळवलं असतं की.
पळवलं असतं पण ते आपलं एक इच्छा म्हणून आम्हाला आपलं म्हणलं पळवूया, कसं काय अंदाज तरी लागतोय आम्हाला आपलं बघावं.
हा.
किंवा ह्याच्याबरोबर शेणवडीचा बैल होता गरोडा म्हणून, त्याच्याबरोबर पळवला.
त्याला बैल कुठला होता ह्याच्यावर? बर. हा. मग अं, गटाला जर सुट्टा निघाला घेतला, सेमीला काय झालं?
सेमीला खालनं सुट्टी पण जरा आमची लेट झाली.
हा.
आणि दुसरी गोष्ट मध्ये आल्यानंतर बैलाची थोडी त्या गरोडाची सापटी तुटली होती, त्यामुळे बैलाला पळायला आलं ना.
बर. किती वेळ सेमीत पळाला काय?
सेमीत पाच मध्ये सहा नंबर तासावर पळाला.
म्हणजे थोडक्यात अं, कडनीच पळाला.
गाडी कडनीच पळाली.
बघा मित्रांनो, अं, विषय मधनं लागली असती तर गाडीने वेगळंच काय तर झालं असतं.
गप.
सा गाडी तुटली ही माग परत आहे ना, सापटी तुटल्यामुळं.
हो. सापटी तुटल्यामुळे गाडी मागे राहिली.
हम्म. दो- अं, दोन्ही खांदी पळतं का?
हा, दोन खांदी पळतोय.
बाहेरून पळतं का?
बाहेरून पण पळतोय.
बाहेरून पळते.
हो.
तर अं, मित्रांनो बघ बघू शकता तुम्ही अं, गट क्रमांक विरकरवाडीचा चोवीस आणि चोवीस मध्ये ते बघितल्यानंतर ह्या वासराभोवती गर्दी झालीच. तर कार काल आपला सर्जा पण होता पळायला, त्यामुळे आपल्याला जास्त नाहीतर कालच ह्याची मुलाखत घेतली असती आपण. बरं आता क- अजून कुठल्या कुठल्या मैदानात अशी आटी तटीची लढत झाली काय?
प्रत्येक मैदानात तसंच झालंय.
होय.
आणि आमचं
हम्म.
हा सेम
आतापर्यंत सतरा मैदानात एक पण हार नाही गटाला.
एक पण हार नाही.
बर, आजच मैदानात पळ जास्त पळवत नाही तुम्ही, ओपन मध्ये पळवता काय त्याचं?
काय आपलं म्हणजे बैल चांगला आहे, आपला पळतोय, कमी पळत नाही.
हा,
आम्हाला ह्याचे कॉम्पिटिशन आहे की बाबा पळतोय आमचा सर्जा, त्यामुळे आम्ही आपलं
बर. गुलाला पण गुलाल नाही झाला अजून.
गुलाल नाही झाला. गुलाला काय होतंय, आमचं पळतंय, पण आम्ही ज्याला पायरा टाकतो तो बैल कमी पडल्यामुळे मग ते थोडं अडचण येते.
हा हा सेमीला काय ना काय अडचण येते थोडक्यात.
ते एक तर आमचं काय होतंय, गाडी आमची एक नंबर तास नाही ना नऊ नंबर तासाव कड.
हम्म हम्म फिक्स लिहिलेला आहे.
हा आमच्या नशिबातच लिहिले का काय काय माहिती, एक नंबर तास नाही तर नऊ नंबर तासावर गाडी पळते आमची.
हा, सेमीला जरी आलं तर कडक आपलं गटाला मित्रांनो आपण चिट्या दोन टाकून जरी
गटाला गटाला गट काढल्या ते कडनी, नऊ नंबर तासावर काढल्यात, एक नंबर तासावर काढल्यात.
हा हा
शेमेला गाडी आमची कडनीच पडते प्रत्येक वेळ.
जरा सेमीला पण कडन पळाल्यानंतर टाच गाडी लागते मित्रांनो, गट काढू शकतो आपण कडनी, पण सेमी कडन काढायची म्हणजे मोठ्या मोठ्या बैलाला बैल हरते ते.
गाड्या म्हणजे हा कडन
तर कारण काय होतं, पब्लिक आला बाहेरचा बैल थोडा दाबला तरी अं, अडचण येते.
हो
तर मित्रांनो बघू शकता. अजून काय बैलाबद्दल काय सांगचाल?
बस संयम आहे, त्रास देत नाही काय, बाकीच्या बैलांसारखा गरम करायला लागत नाही, न्यायचा डायरेक्ट झोपायचा.
हम्म हम्म मागणी आल्या घ्यायला, मागणी कधी
मागण्या भरपूर येते ते, पण आम्हाला द्यायचाच नाही.
कितीपर्यंत तरी?
भरपूर आले ते, पंधरा लाखापर्यंत मागणी झाली या.
पंधरा लाखापर्यंत.
हो द्यायचाच नाही आमचा.
बर मित्रांनो मित्रांनो बघू शकता, काल आपण कालच मुलाखत घेणार होतो पण आज घेतली. आणि तुमचा नंबर सांगा जरा.
शहात्तर वीस शहाण्णव शहाण्णव झिरो सात पंचावन्न.
शहात्तर वीस हा झिरो सात पंचावन्न. बरं, अजून आता कालचं विरकरवाडीचं मैदान तर गाजवलं, असं कुठलं मैदान होतं अजून की बाबा जिथं सेमीला आपण लय टाकाटाकी हरलो?
हो भरपूर ठिकाणी झाले असं, पुजारवाडीत झाले, गाडी कडाला लागली.
ओझर ओझरवाडीत काय झालं? हा
हा माळशिरसला पण कडलाच लागलेले.
हम्म
चोराडीची पण, चोराडीत गाडी गाडीत गाडी येऊन अडकली.
हम्म
मग साईडचा बैल शाना बैल असून गाडीत गाडी येऊन घुसली गाडीत.
म्हणजे अशा काय तर अडचण येते त्यामुळे.
अडचणीच येते ते.
मित्रांनो सर्वसामान्याचा विषय कुठं घडतो माहिती का? लोक म्हणते की बाबा मोठ्यात पळल्याशिवाय आपल्याला मोठं होत नाही, परंतु सर्वसामान्याचा विषय कुठे, पहिली गोष्ट सुट्टी मेकर म्हणजे हुशार हुशार नसतं अशातली गोष्ट नाही, पण कुठेतरी ड्रायव्हर किंवा सुट्टी मेकर म्हणा किंवा बाजूचा बैल पण आपल्याला टॉपचा भेटत नाही. म्हणजे सगळं ज्यावेळेस मोठ्याच आपण घालतो म्हणणं, असं काय काय माणसं म्हण माणसांचं म्हणणं आहे की बाबा एक नंबरच्या बैलात का पळायचं, तर त्याचं सगळं नियोजनच मोठं असतं.
होय
त्याला ड्रायव्हर मोठा असणार, सुट्टी मेकर हुशार, पहिले रुळलेली सगळी सगळ्या गोष्टी त्यांच्या धरू करू लागाय सगळी माणसं किंवा कुठं काय करायचं त्यांना माहिती असतं.
होय होय
मग आपलं नियोजन घडतं.
सर्वसामान्य जी बैल पळते ती पण नियोजन गणतं आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे बघा इथं नियोजन गणलं. हा, आणि परिस्थिती सगळ्यात महत्वाची गोष्ट, परिस्थिती अं, किंवा पंधरा दिवसात एक आणि त्याला फेर जरा कमी पडतं आपल्याला, ह्या पण गोष्टी कमी होते त्या, त्यामुळे गणित असतं.
होय. होय. होय होय.
पण मित्रांनो भविष्य काळातला स्टार आहे का तर आहे, कारण अजून आदत आहे आणि अजून मला वाटतं सहा महिने दात लावत नाही तो, तर एवढा सगळ्यात मोठा आदत म्हणायला लागेल आणि ओपनच्या मैदानात गाजवलं त्यानं.
होय होय होय.
धन्यवाद मित्रांनो.